आस्ते कदम, आस्ते कदम, राज आला आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, राज आला आस्ते कदम.
उद्धार. शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, नर राक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तत्वदारी आरती गाया. नाथा अनाथा तू सामर्थ्यवंत, मावळते बळ तू केले जिवंत, जाणता राजा तू योगी श्रीमंत, राजाधिराजा तू होऊनी संत. नाथा अनाथा तू सामर्थ्यवंत, मावळते बळ तू केले जिवंत, राजाधिराजा तू होऊनी संत, जाणता राजा तू योगी श्रीमंत. जय देव जय देव जय शिवराया, आलो तत्वदारी आरती गाया. भक्ती शक्ती युक्तीचा अधिकारी, दुर्जन मर्दन तूच सज्जन अतारी, शिव तुझे नाव हे संकटहारी, प्रीत विनीत मी शिवबा शिवारी. भक्ती शक्ती युक्तीचा अधिकारी, दुर्जन मर्दन तूच सज्जन अतारी, शिव तुझे नाव हे संकटहारी, प्रीत विनीत मी शिवबा शिवारी. जय देव जय देव जय शिवराया, आलो तत्वदारी आरती गाया.
शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊन भवानी तलवार, नर राक्षसांचा करुणी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तत्वदारी आरती गाया.
राजाधिराज योगीराज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की.
चिंचवे येथे जय भवानी एकता ग्रुप मित्रमंडळाच्या वतीने सार्वजनिक शिवजयंती उत्साहात साजरी. चिंचवे येथे जय भवानी एकता ग्रुप मित्रमंडळाच्या वतीने सार्वजनिक शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. क्षत्रिय कुलावंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विविध उपक्रम मंडळाचे तसेच स्थानिक ग्रामस्थांच्या उपस्थितीत राबविण्यात आले. प्रथमतः सकाळी शुभपर्वावर जिल्हा परिषद शाळा, ग्रामविकास माध्यमिक विद्यालय तसेच ग्रामपंचायत चिंचवे येथे विविध उपक्रमांनी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करीत शिवजन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. नंतर सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी सह सर्वजण शिव उद्यान येथे एका छताखाली उपस्थित झाले. उपस्थित होता जय भवानी एकता मित्रमंडळाच्या वतीने सर्वांचे जोरदार स्वागत करण्यात आले. यानंतर मंडळाच्या अध्यक्षांच्या सूचनेवरून पुढील कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सर्वांच्या उपस्थितीत राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला चिंचवे गावाचे प्रथम नागरिक, ग्रामपंचायत चिंचवे सरपंच सौ वैशालीताई पवार, ग्रामसेविका वासंती पाटील, प्रतिष्ठित व्यक्ती रिंकू पवार, उपसरपंच नानाजी मोरे, प्रकाश पवार, माजी सरपंच रवींद्र पवार, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक निवृत्ती आहेर, हरिभक्त पारायण मास्तर बाबा मंडळाचे अध्यक्ष बंटी पवार यांच्या उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून महाआरती करण्यात आली. यावेळी विविध भगवे फेटे वस्त्र परिधान करून युवकापासून ते आबालवृद्धांनी सहभाग घेऊन छत्रपतींच्या जय जयकारांच्या घोषणांनी परिसर दुमदुमून सोडला. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव व त्यांच्या वीर पराक्रमाच्या जीवनावरील भाषणातून सुंदर विचार मांडले, तर उपस्थित ग्रामस्थांनी बक्षिसे देऊन विद्यार्थ्यांचे कौतुक केले. ग्रामपंचायत सदस्य नितीन वाघ यांच्याकडून विद्यार्थ्यांना वही पेनाचे वाटप करण्यात आले. जय भवानी एकता मंडळाच्या वतीने गावातील सर्व रस्त्यावर अतिशय सुंदर सजावटीने रांगोळी काढण्यात आली. सगळीकडे भगवे पताके लावण्यात आले. पूर्ण गाव व परिसर भगवेमय झाला. यावेळी कार्यक्रमाची प्रस्तावना, सूत्रसंचालन ग्रामविकास माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक NR More sir यांनी केले, तर मंडळाच्या वतीने आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
यावेळी चिंचवे गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित ग्रामस्थ, सर्व तरुण तरुणी, युवक युवती, लहान बालगोपाल, शालेय विद्यार्थी, चिंचवे ग्रामपंचायतीचे ग्रामसेविका, सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, ग्रामविकास माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक शिक्षिका, गावातील महिला वर्ग, सर्व मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. नंतर संध्याकाळी सर्वांच्या उपस्थितीत बँड पथकाच्या गजरात फटाक्याच्या आतिषबाजीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देत मनसोक्त आनंद व्यक्त केला. दरवर्षी होणाऱ्या जय भवानी एकता मित्र मंडळाचे स्तुत्य उपक्रमाचे सर्वांनी कौतुक केले. यावेळी देवळा पोलीस ठाण्याच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
ठाकर शुभाच होणार, निशान भगवे भुईवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके, मावळ आम्हीच लढणार, मावळे आम्हीच लढ, शुभाच होणार, आम्ही गड्या डोंगर चढणार, चाकर शुभाच होणार.
खान शाहिस्ता खान या मोठमोठ्या शत्रूंचा पराभव केला. वयाच्या 15व्या वर्षी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. शिवाजी महाराजांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. शेवटी एकच सांगेल, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही संपला नाही माझा शिवबांचा दरारा. धन्यवाद.
तो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान सोकतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंची मर्दन, हेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच होती शिवरायांची शिकवण. ताजमहल तर एक प्रेमाची निशाणी आहे, ताजमहल तर एक प्रेमाची निशाणी आहे, पण शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. 300 किलोमीटर लांबीची भिंत बांधायला 150 वर्ष लागतात. 300 किलोमीटर लांबीची भिंत बांधायला 150 वर्ष लागतात. तर अवघ्या 50 वर्षांच्या कालावधीत शिवाजी महाराजांनी जे किल्ले बांधले त्यांची एकंदरीत लांबी 4000 किलोमीटर इतकी भरेल. चीनच्या भीतीला आम्ही एक आश्चर्य मानतो, चीनच्या भीतीला आम्ही एक आश्चर्य मानतो, तर मग हे काय नुसताच गर्व नाही, अभिमान आहे आम्हाला मराठी असण्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करतात की ओम बोलल्याने शरीरात ऊर्जा का निर्माण होते, पण मला असं वाटतंय खरं संशोधन छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला हवे, कारण हे नाव घेताच अंगावरती शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कोणी विचारलं तर कोरम ताट करून सांगा मराठी मित्रांनो, मराठी या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजांच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब जगदंब.
मी इयत्ता सातवीत शिकते.
आज मी तुमच्या समोर शिवाजी महाराजांबद्दल काही दोन शब्द सांगते, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावी अशीच माझी नम्र विनंती. सह्याद्रीच्या छाताडातून नांद भवानी गाते, सह्याद्रीच्या छाताडातून नांद भवानी गाते, काळजात राहते आमुच्या रक्तात वाहती राजे, काळजात राहते आमुच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान झोकतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. ही छत्रपती शिवरायांची शिकवण.
शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी भोसले तर आईचे नाव जिजाबाई असे होते. शिवाजी महाराज लहानपणापासूनच खूप हुशार व धाडसी होते. त्यांना माझा मानाचा मुजरा.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.